ज्वारी शरीरासाठी प्रकृतीने जरी थंड असली तरी ती खूप पौष्टिक आहे. मधुमेहींसाठी तर ज्वारी खाणं खूप फायदेशीर आहे. तर असे हे ज्वारीच्या पिठाचे लाडू आज आपण गूळ घालून बनवलेले आहेत. तुम्हाला जर ते साखर घालून बनवायचे असतील तर तुम्ही ते पिठी साखर घालून बनवू शकता.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
झटपट होणारे असे हे ज्वारीच्या पिठाचे लाडू लहान मोठ्यांसाठी उत्तम आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. ज्वारीच्या पिठाचे लाडू बनवण्यासाठी आपण इथे 1.5 कप ज्वारीचं पीठ घेणार आहोत आणि हा अर्धा कप आपण ते चाळून घ्यायचं आहे. आपण त्यात बारीक 0 नंबरचा रवाही घालणार आहोत, पण त्याआधी आपण ज्वारीचं पीठ आणि रवा साजूक तुपावर भाजून घेणार आहोत. त्यासाठी रवा आपण सध्या बाजूला ठेवूयात आणि भाजून झाल्यानंतर आपण दोन्हीही एकत्र करायचं आहे. रवाही आपण चाळून घेतलेला आहे. आता आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यात आपण पाव कप साजूक तूप टाकणार आहोत. तूप आपण पातळ करून घ्यायचं आहे आणि त्यात आपण जे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते भाजणार आहोत. गॅस आपण स्लो करायचा आहे. आपण इथे तूप पातळच घ्यायचं आहे, अजिबात जाड घ्यायचं नाही आहे. जाड तूप असेल तर ते आपण गरम करून पातळ करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम थोडी मोठी करूयात. आपल्याला पीठ इतकं भाजायचं आहे की ते कच्चं राहता कामा नये. आपण पीठ जसं जसं भाजत जाऊ तसं तसं तो रंग बदलायला लागेल, परंतु हरकत नाही. आता आपण गॅस थोडा स्लो करूया आणि पीठ व्यवस्थित भाजून घेऊया.
आपलं पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका भांड्यात काढूयात. आता परत आपण पॅन गरम करायचा आहे आणि त्यात आपण 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो रवा चाळून घेतला होता तो टाकायचा आहे. आपल्याला तुपावर रवा थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. रवा भाजून झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि रवा आपण ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करूयात. आता हे मिश्रण आपण थंडगार करूयात. आता या मिश्रणात आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मीठ जरा बेतानेच घाला. यानंतर आपण 10-12 बदामांची मिक्सरवर पावडर करून घेऊन ती पण घालणार आहोत. त्याने लाडवांना अजून छान चव येईल. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा साखर आणि वेलचीचं मिश्रण घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण मिक्सरवर 1-2 मिनिटांसाठी चालू बंद चालू बंद करून बारीक करून घेणार आहोत. आता आपण परत गॅसवर पॅन ठेवायचा आहे आणि त्यात आपण 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि त्यात आपण 1 कप साधा गूळ घालायचा आहे. गॅस स्लो करायचा आहे. आपल्याला गूळ नुसता वितळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक बनवायचा नाहीये. गूळ चांगला वितळलेला आहे. आता आपण यामध्ये जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ज्वारीच्या पिठाचं आणि रव्याचं ते त्यात घालणार आहोत.
सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. आपण इथे 1 कप गूळ घेतलेला आहे, पण तुम्हाला अजून जर गोड हवे असतील तर थोडासा गूळ तुम्ही वाढवला तरीही चालेल. आपण गॅस बंद करूया आणि मिश्रण एकजीव करूयात. सर्व मिश्रण आपण एका भांड्यात आता काढलेलं आहे आणि हाताने आपण ते व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण त्याचे लाडू करू शकतो. इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जर तुमचे लाडू वळत नसतील तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाका, ते आपोआप वळले जातील. बघा, हा लाडू झालेला आहे. लाडवामध्ये आपण काजूचे तुकडे टाकणार आहोत. ते आत टाकले तरीही हरकत नाही. तसे हे लाडू झटपट होतात आणि खायलासुद्धा हे भरपूर पौष्टिक आहेत. याप्रमाणे 4 लाडू आपण केलेले आहेत आणि बाकीच्या पिठाचे आपण करणार आहोत. आपले लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. हे ज्वारीच्या पिठाचे लाडू आपण त्यामध्ये रवा घातल्यामुळे थोडेसे रवाळ झालेले आहेत, त्यामुळे खाताना ते आतमध्ये जिभेला चिकटत नाहीत आणि खाताना मजा येते. लहान मुलांनाही ते खूप आवडतील.